लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य showroom S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी.
सातारा जिल्ह्यातील डॉक्टर अत्याचाराच्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या प्रकरणामुळे सर्वत्र संताप पसरला असतानाच आता सोलापूर जिल्ह्यातील महाड्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यात महाड्यातील एका हॉटेलमध्ये विवाहित महिलेला फसवून घेऊन जात तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यामुळे या प्रकरणी आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक करणे हे पोलिसांचे पुढचे आव्हान असणार आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णन यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे. तर या प्रकरणी महाडा पोलीस ठाण्यात पंडित वसंत गोरे, राहणार अंतरगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या आरोपी विरुद्ध बलात्कारासह अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध सध्या पोलीस घेत आहेत.